कॉन्सर्ट जोरात आहे. कुठले आहेत तुम्ही?
सांगोला.
सांगोला. तेवढ्यात भाऊचा फोन आला. भाऊ म्हटला या चहा प्यायला. या मग चहा प्यायला. कुठला चहा आहे? फेमस फेमस चहा आहे, फेमस.
फेमस फेमस चाय.
हॅलो मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे संकेत आसवलेच्या इथं. काय बघा संकेत आसवले, याचं तोंड बघा. ब्लॉग मध्ये हा नवीन दिसत असेल. 2 मिनिटं थांबा जरा, एक महत्वाचं काम करतो. हॅलो मित्रांनो, तर नमस्कार, <laughs> तुमचं ब्लॉग मध्ये स्वागत आहे आपल्या नवीन. तर आज आपण आलेलो आहे सांगवीमध्ये आणि सांगवीमध्ये आपला जिवलग मित्र, कट्टर मित्र आहे बघा. ह्याचं तोंड बघा, दिसतंय का? आता झोप झाली नाही भाऊची. भाऊ आलाय केस कापायला. भाऊची आणि माझी एकदम खतरनाक भेट झाली, कारण की भाऊ निघालाच आता केस कापायला. आता भाऊचा आम्हाला हे घ्यायला लागतं, काय म्हणतात त्याला, अपॉइंटमेंट घ्यायला लागते ते करायसाठी.
अपॉइंटमेंट. अपॉइंटमेंट. भाऊ मामूली आदमी थोडी आहे.
भाऊ मामूली नाही भाऊ, भाऊनी बॉडी बघितली भाऊची, दिसते का बॉडी?
आकाश भाऊंनी दिलेले डाएट.
अरे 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 अरे, आता नाव घेतलंय, चुकी केली नाव घेऊन तू. आता मला कळ.
तर आज आमच्या जिम मध्ये तानाजी जाधव आला होता.
हा का फोटो टाकलाय भाऊ तू.
हा, तर मी अशा फोटो पण टाकलाय, सगळ्यांनी लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब.
आणि आज मी रील टाकणार आहे, नक्की बघा.
हा भाऊचा आयडी टाकतो मी खाली, तुम्ही बघा. भाऊला शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
तानाजी भाऊंसोबत आज वर्कआउट केलेलं आहे.
कुठल्या जिमला आलता?
Weather in fitness.
राऊंड मध्ये.
हो.
अरे वा, डेंजर आहे भाऊ. तर आपला शाहबाज भाऊ लय जुना कार्यकर्ता आहे केस कापणारा. आता तुम्हाला ओळखतो ना काय माहिती, बघायला लागेल डायमंड वाला. आपण जरा भेटू, थांबा जरा आता. बघा आक्या मित्रांनो, चहा प्यायला आलोय.
आ जाओ या, चहा प्यायला या, गरमागरम चाय.
हे बघा भाऊ सोबत चहा प्यायला आलोय. अस्वले बसलाय तिथं कटिंग करायला. आता मला 20 मिनिटं म्हणून 1.5 तास बसवलाय त्याने तिथं. मी आलो निघून, आता येईल थोड्या वेळात. तेवढ्यात भाऊचा फोन आला. भाऊ म्हटला या चहा प्यायला. या मग चहा प्यायला. कुठला चहा आहे? फेमस फेमस चहा आहे, फेमस.
फेमस फेमस चाय.
हा बघा आमच्या इथला चौक, फेमस चौक. आताच पाऊस येऊन गेलाय मस्त वाला, आणि आम्ही चहा पितो आता. चला भेटू थोड्या वेळाने जरा, आमचा एक कार्यकर्ता येतोय, तेव्हा आले की तुम्हाला परत ऑनलाईन येतो मी, व्हिडिओ काढतो. तोपर्यंत आगे
बाय बाय, भेटू लवकरच.
बाय बाय, भेटू लवकरच. फिरायला काय जायचंय?
लवकरच.
माथेरानचे ब्लॉग पाहतायत
माथेरान सारखंच लवकर जाऊ आपण फिरायला.
मग काय तर माथेरान.
सचिन शेठ बघत असाल तर तुम्ही पण या लवकरात लवकर, म्हणजे आपण प्लॅन करू.
बरं बरं, हे दाखवतो व्हिडिओ झाला मी आणि जाऊ आपण मग.
हा हा
चला भेटू थोड्या वेळाने.
तर मित्रांनो, इथं पेट्रोल भरायला आलेलो आहे आपण. यो नव्या सांगवीमधला पेट्रोल पंप आहे. आकाशच्या गाडीमध्ये पेट्रोल भरायचं होतं, तर तो तिकडे थांबला. हे बघा, दिसला का तुम्हाला? तर त्याचं पेट्रोल भरून झालंय. तर आपण पण आता जाणार आहोत दुसरीकडे एका ठिकाणी, मित्र येणार आहे म्हणून थांबलोय. पण आकाशला हेच करता येत नाही, पेट्रोलचं ते झाकणच लावता येत नाही. आता बघू किती वेळ खेळत बसतोय त्या झाकणासोबत पेट्रोलच्या. दिसतंय का नाही काय माहिती. बघा बघा, बरंच स्वतःचीच गाडी आहे त्याची, तरी सुद्धा त्याला झाकण लावता येईना. किती वेळ झालं नुसतं झाकण लावत बसलाय. झालं बाबा, आता जायला लागतंय आम्हाला. तर भेटू जरा पुढे गेल्यावर. हा बघा यो.
तुला लॉक लावताय. हॅलो मित्रांनो, तर आता आपण इथं बसलेलो आहे नाही का. मित्र कार्यकर्ता एक येत होता, त्याला उशीर होणार आहे म्हणून आम्ही इथं बसलोय जरा. आमचा ह्यो स्पॉट लय जुना आहे, आता आम्ही येत नाही तिकडे. बघा इथं डेव्हलपमेंट केलेली भरपूर आता बसायसाठी. आणि तिकडे जरा कॉन्सर्ट चालू आहे, छोटा कॉन्सर्ट, मिनी कॉन्सर्ट. तर आपण पण भाग घ्यावा अशी इच्छा आहे भाऊची <laughs> कॉन्सर्ट मध्ये.
घेतो घेतो, लवकरच घेऊ आपण.
मग काय तर कुठलं गाणं म्हणणार आहे आखे तू?
म्हणून आता ते गेल्यावरती नाही, सरप्राईज आहे.
धप्पा. तर कार्यकर्ता कधी यायचा काय माहिती, त्याला उशीर होणार आहे. तर आपण
कार्यकर्ता ना ते लग्नाच्या ना, म्हणजे कसं आता आता त्याचं लग्न होणार आहे, मग कार्यकर्ता लय बिझी झालाय, त्याला मित्र वगैरे दिसना गेले, लय येड्यासारखा करत होतो, फोन उचलत नाही आमचे, काय नाही,
लग्न ठरणार आहे लय तेच की कंटिन्यू फोनवर आहे. त्याला आता चलाकीच्या गोळ्या द्यायला लागतील आम्हाला.
विसरलाय तो जरा. त्याला जरा गोळ्या दिल्यावर जरा परत येईल बॅक, कम बॅक करेल तो.
मग काय तर आता हे बघा, ह्यो कलाकार कट्टा आहे सांगवी मधला. हे बघा, दिसले का नाव सगळ्यांची? हा हे बघा, हे समोर दिसलं का सगळे कलाकार? तर मित्रांनो, इथं आलोय आपण आता, बघू आता. हे बघा, सगळे आजोबा बसले तिथं कॉन्सर्टला.
अच्छा, ऐसे बोलते हो क्या आप?
सुनने के लिए आए क्या? सुनने के लिए आए?
क्या आप भी बोलते हो, गाते हो क्या आप? हिंदी आप भी गाते हो क्या? नहीं नहीं नहीं,
गाने का एखादा गाना गाने का
अच्छा, सुनने के लिए आए.
एक बार गा के देखो, आप नहीं लोग है, कुछ तो नहीं होता. आके जा.
जाने का मन करा, जाएंगे थोड़ी देर.
कसला घाण वास आला इथं.
ए याचा वास येतोय घाण. कुठले आहेत तुम्ही?
सांगोला.
सांगोला. इकडे काय आहे, नोकरी?
जॉबसाठी आलो आता.
आताच आले काय?
हा, BCS झाले, job पण भेट नाही.
BCA BCA आजच्या गावात <laughs> BCA वाल्यांना जॉबच नाही.
हा.
ऐका, दुसरा कोर्स करा AIBI चा, नाहीतर लय अवघड आहे कंडिशन. कधी आले? आताच आले काय?
हा.
मग आता कुठे जॉब बीब काय?
मित्राकडे राहिलो इथं.
PG मध्ये आहेत का?
हा.
अरे अरे
पण जॉब पण भेट नाही आपलं, इंग्लिश पण एवढं चांगलं नाही, त्यामुळं.
आम्हाला नाही नाही शिकायचं आपलं. आता काय आले तर सगळं शिकून जायचं. कॉन्सर्ट जोरात आहे.
आपल्या इथं फिरायला लागलो.
तर मित्रांनो हे बघा, आपले शेजारी सांगोल्यामधून आपले भाऊ आता समोर दिसले मला 2 मिनिटात.
हा हा.
इथं कॉन्सर्ट बघायला आले ते हो. तर भाऊंना पण आता एक गाणं म्हणायला लावणार आम्ही. त्याच्या आधी आम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतो जरा. आमचं पण चॅनल नवीन आहे, अशा सबस्क्रायबरची गरज आहे आम्हाला भरपूर.
व्हायरल करून टाका मला महाराष्ट्रात.
व्हायरल. तुमचं सांगा कुठून आले तुम्ही?
सांगोलामधून आलोय मी, जॉबसाठी आलोय, BCS झाले, पुण्यामध्ये आलेलो आहे.
हा हा, आताच आले.
हा, आताच आलोय.
मग करून टाका आपलं चॅनल सबस्क्राईब.
ओके.
घ्या चला. अरे कॉल आला, कॉल.
सांगा ID.
AkashShinde0009
का शिंदे?
0009 000
000.
हा 9.
केलाय.
जरा पॅकअप झालं कॉन्सर्टचं, चार्जिंग संपली साऊंडची.
चार्जिंग संपली.
मग काय तर सगळे चाललेत आता. आता आम्ही पण जातो ना आता. भाऊची इच्छा जरा अधुरी राहिली <laughs> गाणं म्हणायची. भाऊ उद्या या, आपण आता विचारू का नाही.
बरं बरं, ओके, येतो.
या या उद्या नक्की या.
नक्की येतो.
हा, आणि गाणं म्हणा, आम्ही असतो नसतो तरी तुम्ही गाणं म्हणून जावा इथे, स्वतःला जरा मन शांती होईल का ना.
हा हा.
बरं आके बघ जरा विचार काय म्हणतोय.
हो.
ते तर सांगा हॉटस्पॉट ID.
हा हे आकाश
हॉटस्पॉटचं नाव, पासवर्ड.
1 ते 8 टाका. तर मित्रांनो आता जाऊया जरा dhol tasha pathak बघूया. गणपतीची सर्व प्रॅक्टिस चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो. इथं 2-3 पथक आहे, त्यातला आम्ही आता एखाद्या पथकामध्ये जाईल. चला तिकडं बघा, आवाज येत असेल तुम्हाला, तर भेटू तिकडे गेल्यावर. थांबा.
डन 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 डन.
तर मित्रांनो, आता हे पथकाची प्रॅक्टिस संपलेली आहे. आता आम्ही दुसरीकडे चाललोय, जिथं मी 5 वर्ष ढोल वाजवला. इथं ढोल ताशा वगैरे ध्वज सगळं केलंय. तर आपण बघूया आता, थांबा जरा, दाखवतो तुम्हाला गणेशा dhol tasha pathak सांगवी.
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. AkashShinde0009 हा माझा ID आहे. इंस्टाग्रामला पण सेम ID आहे. तर.